एवढे काढायला सांगा, आपण काढायला सांगितलं लगेच ते निघले सुद्धा. पण त्यांनी ते कारण सांगितले, काही करू नये पाणी प्यायला मुद्दा मध्ये कदरून जावं मराठी मुंबईतून, परत जेवायला मिळू नये त्यांना, चहा पाणी मिळू नये त्यांना, काही वस्तू मिळू नये म्हणून. अरे आईला इंग्रजापेक्षा बेकार झाले तुम्ही मग, त्यांच्यापेक्षा अति बेकार झाले मग. तुम्ही पाणी उघडं ठेवणार, संडास बाथरूमाचे उघडं ठेवणार, कारण पोरं आता हे बघा आले म्हणल्यावर तुमचं काम केलं त्यांनी, तुम्ही आम्हाला परवानगीचं सहकार्य केलं तर आम्ही तुम्हाला रोडवर एकही गाडी लावणार नाही, तुम्ही दिलेल्या मैदानावर पार्किंगला लावू, हे आम्ही सहकार्य दिलं. तुम्ही उलट्या बातम्या फिरायला लागले. अरे सरकार, आम्ही सांगितलं मुंबई सगळे जोपर्यंत सहकार्य करणार नव्हते, म्हणजे आम्ही महाराष्ट्रात होतो त्यावेळेचा विषय, त्यांनी सांगितलं आम्ही पाय ठेवून देणार नाही तर येऊन देणार नाही तर. मग मराठ्यांनी ठरवलं मुंबईत आम्ही घुसणार आणि मुंबईत जाम करणार. मराठे घुसले पण जाम केली पण, पण मग सरकारनं पण सहकार्य केलं, मग आपणच सहकार्य केलं पाहिजे. सरकार आडमुठ्यात घुसलं की मराठी आडमुठ्यात घुसेल. सरकारने सहकार्य केलं, परवानगी दिली, पोराला एक मिनिटात सांगितलं.